नवलबाबा वार्ड येथील रहिवाशी ओम उर्फ विनय लक्ष्मण डंगोरिया याच्या विरुद्ध एमपीडीए कायद्याअंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई. यवतमाळ जिल्ह्यातील pusad व यवतमाळ शहरातील दोन वेगवेगळ्या गुन्हेगाराविरुद्ध एमपीडीएची कारवाई करण्यात आली आहे. याबाबतचा प्रस्ताव पोलीस दलाकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठविण्यात आला होता. pusadच्या नवलबाबा वार्ड pusad येथील रहिवाशी असलेला ओम उर्फ विनय लक्ष्मण डंगोरिया वय पंचवीस वर्ष याच्या विरुद्ध सन दोन हजार बावीस पासून अनेक गुन्हे दाखल आहे. यवतमाळच्या अवधूतवाडी हद्दीतील चंद्रप्रकाश उर्फ तातू रमाकांत मुराव वय बत्तीस वर्ष याच्या विरुद्ध देखील गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध करण्यात आलेल्या प्रतिबंधक कारवाईला दोघेही जुमानत नसल्याने एमपीडीए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक यांच्या जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे पाठविण्यात आला. त्या प्रस्तावाला जिल्हा दंडाधिकारी यांनी मंजुरी देऊन स्थानबद्धतेचा आदेश पारित केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक Pawan Bansod, A S P Piyush Jagtap, S D P O Pankaj Atulkar, S D P O Dinesh Baisane, L C B प्रमुख आधारसिंग सोनोने यांच्या मार्गदर्शनात P I Besarkar, P I Naresh Randhir, A P I Bhos, A P I Pudunge, फौजदार धनराज हाके यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. जिल्ह्यात गुन्हेगारी स्वरूपाच्या कारवायांमुळे सामाजिक शांतता व सुव्यवस्थेस बाधा निर्माण होणार नाही व गुन्हेगारांना वेळीच प्रतिबंध होऊन त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई आवश्यक असल्याने अशा प्रकारे शरीराविरुद्ध व संपत्तीविरुद्ध विषयक गुन्हे करणारे, अवैध रीती तस्करी, गावठी दारू तसेच टोळीने दहशत निर्माण करणारे गुन्हेगारांवर आगामी काळात मकोका व एमपीडीए व महाराष्ट्र पोलीस कायद्यांतर्गत कठोर कारवाई करण्यात येणार असून अशा गुन्हेगारांची गय केल्या जाणार नसल्याचे यवतमाळचे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी मीडियाशी बोलताना सांगितले.